अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जेव्हा आपण देवपूजा करतो, देवांच्या मूर्तीवरती, फोटोवरती आपण फूल वाहतो, ते फूल जर अचानक तुमच्यासमोर पडलं तर त्याचा नक्की काय संकेत असतो, ते फूल पडणं यातून आपल्याला काय संकेत मिळतो, नंतर त्या फुलाचं काय करावं आणि तुम्ही सुद्धा जर ही एक चूक आत्तापर्यंत करत आला आलेला असाल तर ती चूक तुम्ही चुकूनही करू नका. तुम्हालाही या गोष्टीचा अनुभव आलाय का? तर त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्राचीन काळापासून देवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. देवांची पूजा करत असताना त्यांना स्नान घालणं, त्यांना हळद, कुंकू, चंदन, अष्टगंध या याचा टिक्का लावणं, अक्षता वाहणं, फुलं वाहणं, धूपदीप अगरबत्ती ओवाळणं, प्रसाद दाखवणं, पाणी ठेवणं या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याद्वारे आपण देवांची सेवा करत असतो. देव आपल्याला शुभ संकेत, अशुभ संकेत देत असतात. त्यातला महत्त्वाचा संकेत म्हणजे असा की जेव्हा आपण देवपूजा करतो, देवांना फुलं वाहतो, तेव्हा त्या मूर्तीवरून किंवा त्या फोटोवरून ते फूल खाली पडतं. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा देवांच्या खाली देवांना वाहिलेलं फूल खाली पडतं तर त्याचा काय संकेत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये सकाळ संध्याकाळ देवांची पूजा केली जाते. प्रत्येक देवाच्या पूजेला एक विशिष्ट महत्त्व असतं. प्रत्येक देवाच्या पूजा करण्याला एक वेगळं असं महत्त्व असतं. आपण नियमितपणे जेव्हा देवपूजा करतो ना, तेव्हा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जी संकटं येतात त्याची झळ आपल्याला बसत नाही. त्या संकटांना पेलण्याची ताकद देव आपल्याला देत असतात. त्याचप्रमाणे आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. आपल्या कुटुंबावरती सदैव आपल्या कुटुंबाभोवती, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या भोवती एक संरक्षण कवच तयार राहतं. कुटुंबाची, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. प्रत्येक काम व्यवस्थित आणि योग्य वेळेवरती पूर्ण होत असतं. नियमित देवपूजा केल्याने देवांची कृपा सदैव आपल्या कुटुंबावर राहते. जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आपण देवांच्या मूर्तीला, फोटोला फुलं अर्पण करत असतो आणि जेव्हा हेच फूल तुम्ही अर्पण केलं असेल आणि ते फूल तुमच्यासमोर पडलं तर एक हा शुभ संकेत असतो. म्हणजे ते फूल खाली पडून देव आपल्याला शुभ संकेत देत असतात. हा संकेत कोणता असतो तर तुमची एखादी इच्छा असेल की जी तुम्ही दररोज व्यक्त करत असाल आणि ते फूल खाली पडलं तर तुमची ती इच्छा पूर्ण होणार आहे असा देवांनी तुम्हाला दिलेला एक शुभ संकेत असतो. एकतर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदणार आहे. त्याचं दुसरं कारण असं असतं की जेव्हा तुम्ही देवांना अर्पण केलेली जी फुलं आहेत ते फूल जर तुमच्या समोर पडलं तर त्याचा दुसरा अर्थ असा होतो की तुम्ही जी काही पूजा केली आहे, जी काही सेवा तुम्ही स्वा देवांची केलेली आहे ती देवांनी स्वीकारली आहे असाही त्याचा अर्थ होत असतो. त्याचबरोबर हे फूल खाली पडणं म्हणजे तुमची एखादी जी इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. तुमच्या कानावरती काहीतरी गोड बातमी तुम्हाला ऐकायला येणार आहे, काहीतरी गोड बातमी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे असा त्याचा अर्थ होतो. जेव्हा हे फूल तुमच्या समोर पडतं तेव्हा ते फूल आशीर्वाद रूपी तुम्ही तुमच्याजवळ ठेवून घ्यायचं आहे. या फुलाचं काय करावं? जेव्हा तुमच्या समोर देवांना अर्पण केलेलं फूल पडतं तेव्हा ते फूल तुम्ही सगळ्यात आधी घ्या, तुमच्या दोन्ही डोळ्यांना लावा, कपाळी लावा. देवाने तुम्हाला ते आशीर्वाद रूपी दिलेलं फूल असतं तेव्हा ते फूल तुम्ही त्या फुलाचा तुम्ही सगळ्यात आधी आशीर्वाद घ्या. त्यानंतर तुम्ही हे फूल एका लाल कापडामध्ये हे फूल, एक रुपयाचं नाणं आणि थोड्याशा अक्षता म्हणजे ज्यालाच आपण तांदूळ म्हणतो ते त्याच्यामध्ये ठेवून तुम्ही एक छोटीशी पोटली तयार करा. तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तिजोरीचं स्थान असेल तिथे तुम्ही ती पोटली ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. असं केल्याने तुम्हाला कधीच आर्थिक चणचण भासत नाही, पैशाचे स्रोत तुम्हाला मिळतात, पैसे येतात आणि सेविंग्सही होते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये देवांची पूजा करत असताना देवांना स्नान घालणं, दिवा लावणं, धूप अगरबत्ती, हळद कुंकू, अक्षता, फुलं वाहणं, नैवेद्य दाखवणं, पाणी अर्पण करणं या ज्या गोष्टी आहेत या प्रत्येक गोष्टीला धार्मिक असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे जर देवांना अर्पण केलेलं फूल जर खाली पडलं तर आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती निघून जाते. घरामध्ये नेहमी सकारात्मक शक्तीचा संचार होतो. सुख, शांती, समृद्धी घरामध्ये नांदते, वैभव, ऐश्वर्याची वाढ होत असते. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रत्येक कार्यामध्ये ग्रोथ होत असते. प्रत्येकाला प्रत्येक कामामध्ये यश येतं. एखादं काम खूप विलंबित होत असेल तर ते लवकरच मार्गी पाड पडणार आहे याच्यासाठी तो एक शुभ संकेत असतो. संकट असतील तर ती दूर होणार आहे, हा एक शुभ संकेत देवाने आपल्याला दिलेला असतो. जेव्हा पण तुमच्यासमोर असं देवास देवाला अर्पण केलेलं फूल पडेल तेव्हा ते नेहमी तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता, कारण देव शुभ संकेत देतात की तुम्ही जी पूजा करत आहात ती मला स्वीकार म्हणजे ती पूजा मी स्वीकारलेली आहे आणि देव तुमच्यावरती प्रसन्न आहेत, हा हाही संकेत त्याच्यामधून आपल्याला मिळत असतो. समजा तुम्ही देवपूजा केली आहे, तुम्ही तुमची एखादी इच्छा बोलून दाखवली आणि तेवढ्यात ते फूल जर तुमच्यासमोर पडलं तर त्याचा अर्थ असा होतो की तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. पण प्रत्येक वेळी देवावरून देवाला अर्पण केलेलं फूल खाली पडलं म्हणजे तो शुभ संकेत असेल असं नाही, तो अशुभ संकेतही असू शकतो. कधी कधी काय होतं की आपण एखादा निर्णय घेतलाय आणि तो चुकीचा निर्णय असेल आणि ते फूल आपल्यासमोर जर पडलं तर कदाचित कुठेतरी आपल्यावरती काहीतरी संकट येणार आहे हेही आपल्याला देव सुचवत असतात किंवा आपला निर्णय चुकतोय हेही आपल्याला देव सुचवत असतात. फक्त ते समजून घेण्याची क्षमता आपल्यामध्ये असायला हवी. त्यामुळे जेव्हा पण देवांच्या फोटोवरून, मूर्तीवरून फो जे फूल आहे ते पडेल तेव्हा ते नेहमी शुभ संकेत देणारं असेल असं नाही, तर ते अशुभ संकेत देणारं सुद्धा असू शकतं किंवा देव तुम्हाला एखाद्या निर्णयाबाबत सावध करत असतील. त्यामुळे कुठल्याही गोष्टी करत असताना त्याचं प्रसंगावधान राखत तुम्हाला त्या गोष्टींचा निर्णय घ्यायचा आहे, ते काम करायचं आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा डबल डबल विचार आपण केला पाहिजे. सतत आपण सकारात्मक राहिलं पाहिजे. असं नाही की आपली एखादी इच्छा पूर्ण होणार आहे, आपल्याला संकेत मिळाला आहे आणि आपण तरीसुद्धा नकारात्मक विचार करत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे मनामध्ये नेहमी सकारात्मकता ठेवा, सकारात्मक विचार करा, मग बघा तुम्हाला त्याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कधी कधी आपण काय करतो की आपली बाकीची सगळी कामं करून घेतो आणि मग देवपूजा करतो. काही जण तर अकरा बारा एक अशी दुपारची देवपूजा करतात. पण जेव्हा तुम्ही अशा वेळी देवपूजा करा करत असाल, समजा अकरा बारा एक आणि तुम्ही देवांना फुलं वाहिली, तेव्हा ते फूल तुमच्यासमोर पडलं तर कदाचित त्याचा असा अर्थ असतो की देवाने तुमची पूजा स्वीकारलेली नसती, कारण इतक्या उशिरा देवपूजा कधीही केली जात नाही. तुम्ही सकाळी नऊच्या आधी देवपूजा करा, कारण ती देवपूजा ही देव मानूनही घेतात, देवांना ती मान्यही असते, देव प्रसन्नही असतात आणि सकाळचा जो वातावरणामधील सकारात्मक सकाळची जी असते ती एक वेगळीच ऊर्जा देऊन जाते. त्यामुळे तुम्हाला सकाळी जेवढं लवकर होईल तेवढं लवकर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे, कारण देवसुद्धा आपली वाट पाहत असतात की माझा भक्त दररोज या वेळेमध्ये माझी पूजा करतो, मग आज तो का आला नाही आहे. किंवा तुम्ही मुद्दामच देवाची पूजा करत नसाल तर देवही आपल्यावरती त्यामुळे राग व्यक्त करत असतात. त्यामुळे तुम्ही योग्य वेळेमध्ये देवाची पूजा करण्याचा प्रयत्न नक्की करा. जास्त अकरा बारा असं वाजवण्यापेक्षा सकाळी नऊच्या आधी तुम्ही देवपूजा करा. तर अशा प्रकारे या व्हिडिओमधून मी तुम्हाला तीन कारण सांगितले आहेत की देवांच्या समोर देवांना वाहिलेली जी फुले आहेत ती जर खाली पडली तर एकतर एकतर ते शुभ संकेत असतं, एकतर ते अशुभ संकेत असतं, किंवा एकतर देवाने तुमची पूजा स्वीकारलेली नसेल किंवा तुमच्या कुठल्या तरी गोष्टीचा देवांना राग आलाय हा संकेत त्यातून आपल्याला दिला जातो. तर तुम्हाला ओळखायचा आहे की हा संकेत कसा आहे, शुभ आहे, अशुभ आहे किंवा आपल्याकडून काही चूक होत आहे की त्याच्यामुळे आपल्याला देव असा संकेत देत आहे. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा की तुम्ही सुद्धा देवपूजा केली आहे, तुमच्यासमोर फूल पडले आणि तुमची एखादी इच्छा असेल ती पूर्ण झाली, असा एखाद्याचा अनुभव असेल ना तर तो नक्की कमेंट्समधून शेअर करा, कारण तुमचे अनुभव ऐकून इतरांनाही त्यापासून प्रेरणा मिळते. Shri Swami Samarth, bless you all.